हा konkan महोत्सव गेल्या सातत्याने या लोकसेवा समितीच्या माध्यमातून केला जातोय. त्याचं कारणच एवढं आहे की सिंधुदुर्गातल्या सर्व उद्योजकांना, जे छोटे मोठे उद्योगधंदे आहेत त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं, त्यांना कुठेतरी व्यापारी संकुल मिळावं, त्यांना बाजारपेठ मिळावी या दृष्टिकोनातून गेल्या सातत्याने गेल्या सतरा वर्षापासून ही सर्व मंडळी सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन त्यांचा उद्योगधंदा करत असतात. dombivali शहरामध्ये त्यांना कुठेतरी एक चांगलं चांगलं असं कुठेतरी उद्योगधंद्याच्या दृष्टिकोनातून चांगलं एखादं व्यासपीठ मिळावं या दृष्टिकोनातून गेल्या चार वर्षापासून हा आम्ही लोकसेवा समितीच्या माध्यमातून konkan महोत्सव साजरा करतोय. आणि या सर्व गोष्टीतून असं सिंधुदुर्गाची सिंधुभूमी आणि हा हा असलेला thane जिल्हा हा सर्व ग्रामीण भाग पूर्णच्या पूर्ण शहरा शहरी भागाला कुठेतरी जोडला गेला पाहिजे, या दोघांची कुठेतरी नाळ जोडली गेली पाहिजे, या दृष्टिकोनातून हा एक प्रयत्न आहे.
आम्ही या konkan महोत्सवामध्ये प्रत्येक वर्षी येत असतो. हे चौथं वर्ष. आमका हे लोक जेवढ्या आवडीन बोलवतात तेवढ्याच आवडीन आम्ही थेट साडेपाचशे किलोमीटरवरसून थेट malvan तारकर्ली देवबाग या गावातून आम्ही इलेलो असो. माझ्या वांगडा दहा माणसं असत आणि त्याच्याबरोबर आम्ही हे सुरमई, हे बघा, ही सुरमईचे पीस, हे जे मोठे मोठे सुरमई आणतो, अडीच हजार रुपयाली सुरमई, त्याचे पीस काढून आम्ही लोकांना इथे टेस्टसाठी खास मालवणी पद्धतीत कसा बनवला जाता या दाखवण्यासाठी होई ताकद मजा करू केलं. पैसे कमवतो, आयुष्यभर पैसेच कमवतो, पण ही अशी लोक आवडीन जी खाऊ घेतात, ह्यो आमचो खरो धंदो असा. हे बघा, बांगडो फ्राय केलेलो असा, ही कल कलेजी असा, जवलो असा, ही मोठी कोलंबी, ही सगळी मालवणी पद्धतीत मालवणी मसाल्यात कशी तयार करूची ही आम्ही रेसिपी पण सांगतो, विकतो पण, लोक खातात पण, पार्सल पण नेतात. खेकडो मसालो, खेकडो काढून त्याचो आता यो बघा, यो खेकडो, खेकड्याचा या सगळा साफ केलेला असा पूर्णतः, त्याच्यामध्ये मसालो भरलो आम्ही आणि खेकडा फ्राय नवीन पद्धत.
अगदी सुंदर आयोजन. इथले सगळे मालवणी स्टॉल वगैरे सगळे छान आहेत. जेवण वगैरे तर मालवणात आमच्या मालवणी जेवणात काय प्रश्नच येत नाही, पण त्यातूनही इथले जे आयोजक वगैरे आहेत त्या लोकांनी इथल्या लोकांना, आमच्या मालवणी लोकांना संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार.
अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळाला आम्हाला. अ, खूप अ, लोकांनी आम्हाला आमच्याकडून पदार्थ नेले आवडीने. कोंबडी वडे, अ, कलेजी वडे, अ, सोलकढी नेली. सोलकढी तर सोलकढीला भरपूर प्रतिसाद आहे, कारण का सोलकढी अ, पोटाला पाचक आहे, त्यामुळे त्या लोकांनी खूप त्याला प्रतिसाद दिला आम्हाला. म्हणजे आता आम्ही दोन अ, हे केले टाक्या, तर आता दोन समय संपले आमच्या, एवढा छान प्रतिसाद मिळाला आम्हाला.
मला कोकण महोत्सव खूपच चांगला वाटला. तिकडे सर्वात अप्रतिम कोंबडी वडे, चिंबोऱ्या, खेकडी फ्राय, कलेजी फ्राय खूप छान होतं. तसंच कुळथाचं पीठ, उडीद पीठ, शेवेचे लाडू खूपच चांगले आहेत.